आता हे आहे केळ्याचं खोड. तुम्ही म्हणाल हे केळ्याचं खोडाचा काय वापर असणार आहे? आतमधलं जे बोंड असतं ते कापून त्याच्यापासून भाजी बनवली जाते आणि ती खाल्ली जाते. हे सुद्धा स्वभावतः थंडच आहे. हे जे खोड असतं हे कापायचं, पाण्यात उकळवायचं आणि ते पाणी प्यायचं, म्हणजे गाळून प्यायचं. तर अशाने किडनी स्टोन कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते या केळ्याच्या खोडाने. हे आहे केळ्याचं पान. हे तुम्ही नक्कीच पाहिलं असेल आणि ह्याच्यावरती उपवासाच्या दिवशी आपण जेवणाचं काम करत असतो. हे जे पान आहे ना, या पानावरती ज्यावेळेला तुम्ही जेवण जेवता त्यावेळेला सगळ्यात मोठा फायदा हा असतो की हे पित्त कमी करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर हे पान ज्यावेळेला सुकलं जातं त्यावेळेला ते जाळतात. जाळून झाल्याच्या नंतर ते पाण्यामध्ये उकळवतात. पाण्यामध्ये उकळून झाल्याच्यानंतर ते पाणी गाळलं जातं आणि त्याच्यापासून क्षार काढले जातात. हे जे क्षार असतात ना, याला कदली क्षार म्हटलं जातं आणि हे कदली क्षारसुद्धा किडनी स्टोनमध्ये वापरले जातात.